आज आपण या व्हिडिओमध्ये केंद्र सरकारच्या भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाने सर्व मोबाईल वापरकर्त्यांसाठी अर्थात सर्व मोबाईल धारकांसाठी एक चांगली व दिलासादायक बातमी दिली आहे त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत तरी आपण हा महत्वाचा शेवटपर्यंत पहा मित्रांनो सध्या स्मार्टफोनचा जमाना आहे अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत प्रत्येकाच्या हातामध्ये हे मोबाईल फोन पाहायला मिळतो एका प्रकारे मोबाईल फोन हा आजच्या काळाची गरज बनला, बनला आहे व आपल्या जीवनाचा एक अविभाज्य घटक बनला आहे परंतु सध्या मोबाईल फोनच्या माध्यमातून संपर्क साधून अनेक मोबाईल वापरकर्त्यांना लुबाडण्याच्या आणि त्यांची फसवणूक करण्याच्या अनेक घटना दररोज घडत आहेत सायबर भामटे म्हणजे सायबर चोरटे हॅकर अवघ्या काही मिनिटात अनेक लोकांची व मोबाईल धारकांची बँक खाती रिकामी करून टाकत आहेत त्याशिवाय फेक व बनावट कॉल करून लोकांना त्रास देण्याचा प्रयत्न देखील केला जात आहे आता या सर्व प्रकारावर आळा घालण्यासाठी सरकारच्या टेलिकॉम रेग्युलेटरी ऑथॉरिटी ऑफ इंडिया अर्थात ट्राय देशातील सर्व मोबाईल धारकांसाठी एक नवीन सुविधा सुरू करणार आहे ट्रायकडून या सुविधेला सी एन पी म्हणजेच कॉलिंग नेम प्रेझेंटेशन असे नाव देण्यात आले आहे ही सी एन ए पी सुविधा सुरू झाल्यानंतर नको असलेल्या फेक व बनावट कॉल व फसवणूक करणाऱ्या कॉल्स पासून सुटका तर होईलच परंतु आता जो व्यक्ती तुम्हाला फोन कॉल करेल त्याचे नाव मोबाईल फोन केलेले नसले मोबाईल सेव्ह त्याचे खरे नाव तुमच्या मोबाईल स्क्रीन वर दिसणार आहे आता यापुढे या नवीन सुविधे अंतर्गत जर एखाद्या व्यक्तीला नवीन सिम कार्ड घ्यायचे असेल तर त्यासाठी भरण्यात येणाऱ्या केवायसी फॉर्म वर त्याला स्वतःची सर्व खरी माहिती भरावीच लागेल शिवाय त्या केवाय सी फॉर्म वर सिम कार्ड कॉल केल्यावर मोबाईल स्क्रीन वर, वर दिसणार आहे सध्या बरेच मोबाईल धारक ट्रू कॉलर ऍप चा वापर करतात परंतु यातून खरी व खात्रीशीर माहिती मिळण्याची शक्यता फारच कमी असते व तसेच ट्रू कॉलर ऍप वर अलीकडेच मोबाईल धारकांचा डाटा चोरी करण्यासाठी आरोप देखील लागला आहे अनोळखी नंबर वरून आलेल्या कॉलमुळे अनेक लोकांची मोठी फसवणूक झाल्याच्या अनेक घटना अलीकडेच घडल्या आहेत काही क्षणात त्यांचे बँक खाते देखील रिकामी झाली आहे विशेष म्हणजे टेलिकॉम रेग्युलेटरी ऑथॉरिटी ऑफ इंडिया म्हणजे या निर्णयामुळे मोबाईल धारकांना कोणत्याही ऍप शिवाय मोबाईल वर कॉल करणाऱ्यांचे खरे नाव दिसण्याची सुविधा मिळणार आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद महाराष्ट्र